नमस्कार मंडळी, मी स्वाती. माझ्या चॅनल Mai Sanataniमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, तुम्ही यापूर्वीच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितले असेल की महिला सोळा श्रृंगार का करतात. सोळा श्रृंगार हा फक्त सुंदर दिसण्यासाठी नाही तर त्याचे आरोग्याचे पण फायदे आहेत. तर या व्हिडिओमध्ये सोळा श्रृंगार करण्याचे काय फायदे आहेत, त्याच्यामागे काय आरोग्याचे फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला बघूया की सोळा श्रृंगार करण्याचे, विविध दागिने घालण्याचे काय फायदे आहेत. मंडळी, बांगडी, पैंजण, जोडवे हे केवळ सौभाग्याचे वाहन नसून ते घातल्याने महिलांचे आरोग्य चांगले राहते. सोन्याचे दागिने उष्णता निर्माण करतात तर चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. म्हणूनच महिलांच्या कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खालील भागात चांदीचे दागिने फार पूर्वीपासून घालण्याचा नियम आहे. यामुळेच महिलांच्या शरीरात उष्णता व शीतलता याचे संतुलन राहते. मंडळी, हिंदू स्त्रियांचे सोळा श्रृंगार त्यांच्या सौंदर्याशी संबंधित आहेत. असे मानले जाते की जर त्यांच्या सोळा श्रृंगार समावेश नसेल तर महिलांचे सौंदर्य अपूर्ण आहे. सोळा श्रृंगार तिच्या प्रिय व्यक्तीला तिचे सुखी कुटुंब जीवन तसेच त्यांचे दीर्घ आयुष्य जपण्यास मदत करते. कोणत्याही विशेष सणाच्या निमित्ताने विवाहित स्त्रिया सोळा श्रृंगार करतात. यावेळेस महिला अधिक सुंदर दिसतात. त्यांचे केवळ पौराणिक महत्त्व नाही तर तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की प्रत्येक प्रकारच्या शृंगाराचे आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो. सोळा शृंगारमध्ये कोणते अतुलनीय आरोग्याचे रहस्य लपलेले आहे ते आम्ही तुम्हाला आज सांगतो. तर चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया सोळा शृंगाराचे आरोग्यासाठी काय फायदे होतात. केसां एक केसांमध्ये गजरा किंवा फुले लावणे. केसांना स्त्रियांचे दागिने म्हटले जाते. केसांना गजरा आणि फुलांनी सजविणे, त्याच्या सुगंधाचा मनाच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो आणि सुगंधाने मन प्रसन्न आणि आनंदी राहते. टिकली किंवा बिंदी लावणे. कपाळावर बिंदी किंवा टिकली लावल्याने व्यक्तिमत्व प्रभावी होते. डोक्याच्या मध्यभागी बिंदी लावल्याने तिसरा डोळा जागृत होतो. बिंदी लावल्याने मनोवैज्ञानिक परिणाम होतो आणि त्यामुळेच महिलांचा आत्मविश्वास अधिक वाढतो. त्याचवेळी मन देखील शांत राहते. चला बघूया सिंदूर लावल्याने आरोग्यावर काय परिणाम होतो. शरीर शरीरशास्त्रानुसार ज्या ठिकाणी सिंदूर सजवला जातो तो ब्रह्मरंध्र आणि अहिम नावाचा मर्मस्थळाच्या अगदी वर असतं, जे खूप मऊ असतं. येथे सिंदूर लावल्याने या ठिकाणाचे रक्षण होते. याशिवाय सिंदूरमध्ये असे काही घटक असतात जे चेहऱ्यावरील सुरकुत्याचा प्रभाव कमी करतात आणि स्त्रियांच्या शरीरातील विद्युत उत्तेजनावर नियंत्रण ठेवतात. चला बघूया हार किंवा मंगळसूत्र घालण्याने स्त्रीच्या आरोग्यावर काय परिणाम होतो. मंगळसूत्र आणि त्याच्या मण्यांमधून बाहेर येणारं वारं महिलांची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. आयुर्वेदानुसार गळ्यात सोनेरी धातू घातल्याने छाती आणि हृदय निरोगी राहते. याशिवाय त्यात असलेले काळे मोती स्त्रियांचे वाईट नजरेपासून रक्षण करते. कानातले झुमके घातल्याने काय परिणाम होतो?
कान टोचल्याने दृष्टी सुधारते. खरं तर कानाच्या खालच्या भागात एक बिंदू असतो, ज्याद्वारे डोळ्यांच्या नसा जातात. कानाच्या या बिंदूला छेदताना आणि त्यात कानातले घातल्यावर दृष्टी वाढण्यास मदत होते. मांगटीका घातल्याने आरोग्यावर काय परिणाम होतो? डोक्याच्या मध्यभागी घातलेला मांगटीका स्त्रियांचे सौंदर्य वाढवण्याव्यतिरिक्त मेंदूशी संबंधित कार्य संतुलित आणि नियमित ठेवते. बांगड्या घातल्याने काय परिणाम होतो? जेव्हा स्त्रियांच्या बांगड्या हाताच्या मनगटावर आदळतात किंवा घासतात तेव्हा ते शरीरातील रक्तप्रवाह सुधारते. यासह ते स्त्रियांच्या शरीरात हार्मोन्स संतुलित ठेवण्यास मदत करतात. बाजूबंद घातल्याने आरोग्यावर काय परिणाम होतो? बाजूबंद बाहूमध्ये धारण केल्याने हातावर असलेल्या केंद्रावर दबाव येतो, ज्यामुळे स्त्रिया दीर्घकाळ सुंदर आणि तरुण राहतात. कमरबंद. कमरबंद हे परिधान केल्याने स्त्रियांमध्ये हर्नियाचा धोका कमी होतो. पैंजण. पैंजण घातल्याने स्त्रियांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो? पैंजण शरीरातील पायांमधून बाहेर पडणारी भौतिक विद्युत ऊर्जा जपते. स्त्रियांच्या उदर आणि खालच्या अंगात चरबी वाढण्यास प्रतिबंध करते. यासोबतच चांदीच्या पैंजणचे पायात घर्षण होत असल्याने पायांची हाडे मजबूत होतात. जोडवी. जोडवी घातल्याने जोडवी एक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करते, ज्यामुळे मज्जासंस्था आणि शरीराच्या खालच्या भागांचे स्नायू मजबूत राहतात. हे एका विशिष्ट शिरावर दबाव टाकते, जे गर्भाशयात योग्य रक्त परिसंचरण करते, जे चांगले गर्भधारणा करण्यास मदत करते. नथ. नाकात नथ घातल्याने काय फरक पडतो? नाकात नथ घातलेल्या ठिकाणी एक प्रकारचा ॲक्युप्रेशर पॉईंट असतो, ज्यामुळे प्रसूतीच्या वेदना दरम्यान वेदना कमी होते. अंगठी. अंगठी घातल्याने बोटांमध्ये अंगठी घातल्याने आळस आणि सुस्ती कमी होते. मेहंदी. मेहंदी लावल्याने मेहंदी तळवे सुशोभित करते, तसेच शरीर थंड ठेवते आणि त्वचा रोग बरे करण्यास मदत करते. काजळ घातल्याने आरोग्यावर काय परिणाम होतो? काजळ लावल्याने डोळे थंड होतात आणि डोळ्यांशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. लाल किंवा हिरव्या रंगाचे कपडे घातल्याने स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये व आरोग्यामध्ये काय फ परिणाम होतो? सणासुदी गडद रंगाचे कपडे परिधान केल्याने स्त्रीचे सौंदर्य वेगळेच उठून दिसते. तर बघितले मंडळी, आपण सोळा शृंगार हे नुसतं सुंदर दिसण्यासाठी नाही, तर ते आपल्या आरोग्याशी सुद्धा संबंधित आहे. तर प्रत्येक विवाहित स्त्रीने सोळा शृंगार करायलाच पाहिजे, कारण तिच्यामुळे तिचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते व सुंदरतेत तर भर पडतेच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.